प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत लाभ मिळण्यासाठी संबंधित लाभार्थ्यांचे ई-केवायसी प्रमाणीकरण आणि बँक खात्यास आधार संलग्नीकरण करणे बंधनकारक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ ई-केवायसी आणि आधार सीडिंग करून घ्यावे, असे आवाहन जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी केले. पीएम किसान सन्मान निधी अंतर्गत पुढील हप्त्याचा लाभ मिळण्याकरिता संबंधित लाभार्थी शेतकऱ्यांनी ई-केवायसी प्रमाणीकरण आणि आधार सीडिंग त्वरित करून घ्यावे. तसेच तहसीलदारांनी संबंधित लाभार्थ्यांचा 1 फेब्रुवारी 2019 पूर्वीचा सातबारा बघून त्वरित निपटारा करावा, जेणेकरून कोणीही सन्मान निधीच्या लाभापासून वंचित राहणार नाही. सोबतच तालुका निहाय माहिती घेऊन ई-केवायसी आणि आधार सीडिंग प्राधान्याने करून घ्यावे. जिल्ह्यात मंडळ स्तरावरील हवामानाचा अंदाज घेणारे सर्व यंत्र सुस्थितीत आहे की नाही याची पडताळणी करून मान्सूनच्या पूर्वी सदर यंत्र दुरुस्त करून घ्यावे. याबाबत तहसीलदारांनी गटविकास अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक आणि स्कायमेटच्या प्रतिनिधींची तालुका स्तरावर बैठक घ्यावी, अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या.